Vitthal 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 Vitthal.
त्वं ज्ञानमयो विज्ञानमयो तंत्रज्ञानमयोसी.
टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, असं पावन पवित्र वातावरण असलेलं विदर्भातलं पहिलं वारकरी ज्ञानपीठ अमरावतीजवळ आकार घेत आहे. नेहमीच्या शालेय शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना इथे शिकायला मिळतंय भारतीय संत साहित्य. कीर्तनाचं तंत्र आणि संगणकाचं ज्ञान देणाऱ्या या महाराष्ट्रातल्या अनोख्या उपक्रमाची ओळख करून घेऊया दूरदर्शनच्या विशेष कार्यक्रमात तंत्रज्ञानमयोसी. पाहायला विसरू नका रविवारी 30 मार्चला गुढीपाडव्याच्या निमित्ताने दुपारी 3 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. हे प्रसारण आपण पाहू शकता DD Sahyadri या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सुद्धा.